CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांना सत्यशोधक संवर्धक मरणोत्तर पदवी प्रदान. श्री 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 1008 केदारपीठ जगद्गुरू भीमाशंकरालिंग शिवाचार्य महास्वामीजीच्या वतीने गोपाळ चावडी, नांदेड येथे स्वर्गीय माजी आमदार गंगारामजी ठक्करवाड साहेब यांना राजनीती व धर्मक्षेत्रात अतुलनीय कार्य केल्याबद्दल सत्यशोधक संवर्धक ही मरणोत्तर पदवी देण्यात आली आहे. बिलोली देगलूर विधानसभेतील तळागाळातील जनतेच्या मनात राज्य करणारे ठक्करवाड साहेब यांच्या सामाजिक व आध्यात्मिक कार्याची दखल घेऊन श्री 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 1008 भीमाशंकर लिंग महास्वामीजी केदारपीठ जगद्गुरू यांच्या हस्ते ठक्करवाड साहेब यांचे चिरंजीव, जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा सरचिटणीस लक्ष्मण ठक्करवाड यांना पुरस्कार देण्यात आला. जगद्गुरूंनी आशीर्वाद दिला तेव्हा उपस्थित चंद्रशेखर पाटील सावळीकर, धोंडू सावकार कोतवार, आबाराव संगनोड, सूर्यकांत महाजन, राजेंद्र रेड्डी तोटावाड, मारुती राहिरे, संजय भोसले, डॉक्टर रोहित ठक्करवाड, डॉक्टर संपदा ठक्करवाड, डॉक्टर मनोज पाटील, शंकर गंगुलवार, मोहनराव लंगडापुरे आदी पुरस्कार वितरणाच्या वेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार कासराळीकर.